ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. चोरी करण्यासाठी नोकर बनण्याचा बहाणा करून चोर मुद्देमाल साफ करत आहेत. असाच एक प्रकार नुकताच विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीत उघडकीस आलाय. चोरी करणाऱ्या या आंतरराष्ट्रीय टोळीला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली. विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीत सत्तावीस जुलै रोजी कुंदन म्हात्रे यांच्याकडे मागील दीड वर्षापासून घरकाम करणारा इसम सागर विश्वकर्मा उर्फ थापा याने कुंदन यांच्या बिल्डिंगचे मेन गेट तोडून व बेडरूममधील कपाटे उचकटून कपाटातील सोन्या चांदीचे दागिने, दहा विविध कंपन्यांची घड्याळे, रोख रक्कम, भारतीय चलन, डॉलर व युरो अशी एकूण पंधरा लाख बावन्न हजार आठशे सात रुपये मालमत्तेची चोरी केली होती. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांनी घटनास्थळी दाखल होत गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्यांनी दिलेल्या सूचनांच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार, गहिनीनाथ गमे, सचिन लोखंडे आदींच्या पथकाने आरोपी लीलबहादूर लालबहादूर कामी यास नवी मुंबई येथून व टेकबहादूर जगबहादूर शाही आणि आरोपी मनबहादूर रणबहादूर शाही यांना बेंगलोर येथून ताब्यात घेतले आहे. दरम्यान अटक आरोपींकडून या गुन्ह्यातील चोरी केलेल्या मालापैकी एकशे एकोणसाठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, दोनशे तीस ग्रॅम चांदीच्या वस्तू, विविध कंपन्यांची एकूण आठ घड्याळे, रोख रक्कम अशी एकूण सहा लाख शहाण्णव हजार पाचशे सदुसष्ट किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी दिली आहे.
एकोणतीस तारखे सत्तावीस तारखेला त्यांच्या घरी चोरी झाल्याची खबर आम्हाला मिळाली. त्याप्रमाणे आपण आम्ही दु गुन्हा दाखल केला. याच्यात मेन इन्व्हॉल्वमेंट त्यांचा जो वॉचमॅन होता सागर थापा हा गायब असल्यानं त्याच्यावरच संशयाची सुई गेली आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल केला. पहिला साडेपंधरा लाखाची चोरी असल्याचं प्रथमदर्शनी गुन्हा दाखल झाला. तपास करत असताना आमचे डी बी टीमचे अधिकारी A P I Lokhande, P S I Bhavar आणि इतर त्यांचे सहकारी यांनी तपास करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे याच्यातला जो मास्टर माइंड आहे, जो सागर थापाचा मेहुणा आहे लील बहादूर कामी, याला पहिलं कामोठ्यातून अटक केलं. त्याच्यानंतर तपासामध्ये दुसरा आरोपी पुण्याला गेला अशी माहिती मिळाल्यानंतर प्रथम पुणे आणि त्यानंतर बेंगलोर इथून तपास करून आणखीन दोन आरोपी अरेस्ट केले. त्याच्यामध्ये जवळजवळ सात लाखाची गुन्ह्यातील मालमत्ता आम्ही रिकवर केलेली आहे आणि त्याच्यासोबत अजून जो मेन मास्टर याच्यातला जो वॉचमन आहे सागर थापा, तो अजून आम्हाला मिळालेला नाही आहे. त्याचाही तपास जारी आहे. इतरही साक्षी साथीदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. यातला जो मास्टर माइंड आहे आणि पहिला जो अरेस्ट केलेला आहे लील बहादूर कामी, याच्याविरुद्ध तीन गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी एक वसईला आहे आणि दोन तेलंगणामध्ये. त्या तेलंगणाच्या केसेसमध्ये त्यानं जवळजवळ दीड वर्ष सजा भोगलेली आहे आणि सध्या आम्ही इतर दोन सा त्याचे साथीदार अटक केलेले आहेत. टेक बहादूर शाही आणि मन बहादूर शाही त्यांनाही अरेस्ट केलेलं आहे. क थापाचा अजून तपास चालू आहे.